आज महाराष्ट्र शासनाने कृषी व पशुदुग्ध व्यवसाय विभागाने जी आर काढून बहुप्रतीक्षित असलेल्या पापळ येथील कृषी महाविद्यालयाला मान्यता दिली आणि त्या संदर्भातला जी आर काढला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदय व महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. या संदर्भातला पाठपुरावा बऱ्याच वर्षांपासून सुरू होता. आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर हे कृषी मंत्री असतानासुद्धा व त्याआधीसुद्धा भाऊंनी म्हणजेच अरुणभाऊ अडसड यांनीसुद्धा त्या संदर्भात पाठपुरावा केला होता. मी सुद्धा सभागृहामध्ये बऱ्याच दिवसांपासून या संदर्भात पाठपुरावा करत आहे आणि आमचे सभागृहातील सहकारी माननीय रणधीरभाऊ सावरकर यांनीसुद्धा या संदर्भात पाठपुरावा केला आहे. मला अत्यंत आनंद वाटतो आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या जन्मगावी व त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेला ही मान्यता मिळालेली आहे आणि आता त्यांच्या जन्मगावी माझ्या मतदारसंघामध्ये Nandgaon Khandeshwar तालुक्यामध्ये पापळ येथे हे कॉलेज सुरू होणार आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक चांगली संधी या भागात उपलब्ध झाली आहे. मी महाराष्ट्र शासनाचे व माननीय मुख्यमंत्री महोदयांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.